भारताची मोठी तयारी, कर लादणाऱ्या अमेरिकेला धक्का बसणार, भारत या शस्त्राचा वापर करणार. ही news पुढे पाहण्याअगोदर आपल्या SMmarathi news चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच लाईक व शेअरही करा. मागील काही दिवसापासून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर कर लादण्यास सुरुवात केली आहे. आतापर्यंत भारतावर 50% कर लावले आहेत. यामुळे भारतीय उद्योगामध्ये मोठा गोंधळ उडाला आहे. ट्रम्प यांनी भारतीय अर्थव्यवस्थेला मृत अर्थव्यवस्था असेही म्हटले होते. यामुळे आता अमेरिका आणि भारतामधील संबंध बिघडल्याचे दिसत आहे. अमेरिकेच्या या निर्णयानंतर देशात अमेरिकन ब्रँड्स विरुद्ध संताप व्यक्त होत आहे. याआधी भारतीयांनी चीनच्या वस्तूविरोधात संताप व्यक्त केला होता. त्याच भारताने आता अमेरिकेला उत्तर देण्याची तयारी सुरू केली आहे. गेल्या काही दशकात भारताने आपली आर्थिक ताकद वाढवली आहे आणि आत्मनिर्भर भारत अभियानाअंतर्गत देशांतर्गत उत्पादनाचा प्रोत्साहन देण्याचा संकल्प केला आहे. पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली भारतीय बाजारपेठेअंतर्गत उत्पादनाचा वाटा वाढवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अमेरिकेच्या या टॅरिफ निर्णयानंतर भारतात मेड इन इंडियाला पाठिंबा देण्याचा ट्रेंड सुरू झाला आहे. सोशल मीडियावर व्यापारी आणि सामान्य ग्राहकांची परदेशी ब्रँडवर बहिष्कार टाकण्याबाबत जोरदार चर्चा सुरू आहे. भारत हा अमेरिकन कंपन्यांसाठी एक मोठी आणि महत्त्वाची बाजारपेठ आहे. येथील वाढत्या मध्यमवर्गीय आणि श्रीमंत ग्राहकांना आंतरराष्ट्रीय ब्रँडची पूर्वीपासूनच आवड आहे. McDonald's, Coca Cola, Amazon, Apple यासारखे नावे भारतातील दैनंदिन जीवनाचा एक भाग आहेत. भारत व्हॉट्सअपचा सर्वात मोठा वापरकर्ता वर्ग देखील, तर डोमिनोजमध्ये येथे सर्वाधिक रेस्टॉरंट्स आहेत. या परिस्थितीत आता भारत अमेरिकन ब्रँड्सवरील बहिष्कार तीव्र झाला तर त्यामुळे या कंपन्यांचे मोठे नुकसान होऊ शकते. आता मेड इन इंडियाच्या समर्थनार्थ व्यावसायिकांनी आवाज उठवायला सुरुवात केली आहे. वॉव स्किन सायन्सेस संस्थापक मनीष चौधरी यांनी एका व्हिडिओ संदेशात शेतकरी आणि स्टार्टअप्स प्रोत्साहन दिले आणि सांगितले की आता मेड इन इंडियाला जगभर प्रसिद्ध करण्याची वेळ आली आहे. ड्राईव्हचे CEO Rahim Shastri यांनी सोशल मीडियावर लिहिले आहे की भारतानेही चीनप्रमाणे स्वतःचे सोशल मीडिया आणि टेक प्लॅटफॉर्म विकसित करावे, जेणेकरून ट्विटर, गुगल, यूट्यूब आणि व्हॉट्सअपसारख्या परदेशी सेवांवरील आपले अवलंबित्व कमी करता येईल. काल बंगळुरूमध्ये एका कार्यक्रमादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्याही कंपनीचे नाव न घेता सांगितले की भारतीय तंत्रज्ञान कंपन्या जगासाठी उत्पादने बनवतात, परंतु आता देशाच्या गरजांना प्राधान्य देण्याची वेळ आली आहे. त्यांच्या विधानामुळे सध्याच्या वातावरणात स्वावलंबी भारताचा उद्देश आणखी बळकट होता. दरम्यान भाजपशी संबंधित संघटना स्वदेशी जागरण मंचने रविवारी देशभरात निदर्शने केली आणि लोकांना अमेरिकन ब्रँडवर बहिष्कार टाकण्याचे आवाहन केले आहे.